कराड वाहतूक शाखेच्या त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करा, विश्व इंडियन पार्टीच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन, अन्यथा जनआंदोलन करणार. मागील दहा दिवसापूर्वी कोयना वसाहत येथे महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी दुचाकी स्वाराची कॉलर पकडून त्याला मारहाण केली. या घटनेची वरिष्ठांमार्फत सखोल चौकशी करावी, तसेच चौकशीअंती सदर महिला कर्मचारी दोषी आढळल्यास संबंधित महिला कर्मचाऱ्यावर कारवाई करावी, अन्यथा जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा विश्व इंडियन पार्टीच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनात म्हटले आहे की सदर महिला कर्मचाऱ्यांनी कायदा व सुव्यवस्था यांचा समतोल न राखता रागाच्या भरात दुचाकी स्वाराची कॉलर पकडून अरेरावीच्या भाषेचा वापर करून जमलेल्या गर्दीसमोर दुचाकी स्वारास मारहाण करून पदाचा गैरवापर केला आहे. संबंधित महिला कर्मचाऱ्याची चौकशी करून दोषी आढळल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, असेही निवेदनात म्हटले आहे. याबाबतचे निवेदन कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांना मंगळवारी देण्यात आले आहे. या निवेदनावर विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, कराड तालुका अध्यक्ष निवास माने, माजी नगरसेवक शांताराम थोरवडे, कराड तालुका कार्याध्यक्ष मयूर लोंढे, उषा पोस्ते, सुरेश कांबळे, संजय चव्हाण, राजेंद्र ताटे, विलास नलवडे, अमृत जाधव, राहुल देशमुख यांच्या सह्या आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.